नमस्कार सर्वांना, आम्हाला बांधकाम कामगाराकडून भेटली essential kit. तर essential kit भेटलेली आहे आम्हाला. त्या किटमध्ये कोणकोणते साहित्य आहेत, म्हणजे पेटी भेटलेली आहे essential kit आणि सेफ्टी किट अशा दोन वस्तू होत्या. त्यातील आम्हाला आता ही essential kit भेटलेली आहेत. आणि ही essential kit कशा पद्धतीने तुम्हालाही भेटू शकते, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण तुम्हाला सांगणार आहेत की ही पेटी तुम्हालाही कशा पद्धतीने भेटेल. तर चला आपण essential kit म्हणजेच या पेटीमध्ये कोणकोणतं साहित्य आलेलं आहे आम्हाला बांधकाम कामगाराकडून, चला आपण जाणून घेऊ. तर जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला आपण बघूया या essential kit म्हणजेच या पेटीमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, आपण एक एक करून जाणून घेऊ. तर बघा, आपण ही पेटी ओपन केल्यावर आपल्याला ह्या दोन अंगावर घेण्यासाठी चादरा आहेत एकदम भारी क्वालिटीच्या. मी तुम्हाला वाटल्यास ओपन करून दाखवतो, आपल्यालाच भेटलेल्या आहेत. तर त्यामुळं बघा इथं दोन चादरा आहे एकदम भारी अंगावर घेण्यासाठी आणि त्याच्यावर प्रत्येकावर बांधकाम कामगाराचा हा लोगो सुद्धा लावलेला आहे बघा. तर या अशा दोन चादरा भेटलेल्या आपल्याला अंगावर घेण्यासाठी एकदम मजबूत आणि एकदम थंडी वाजणार नाही. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात अंगावर घेण्यासाठी असे दोन आपल्याला हे ब्लँकेट स्वरूपात या अशा दोन ब्लँकेट भेटलेले आहेत. तर एकात एक असे दोन ब्लँकेट आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीचे असे ब्लँकेट आहेत. त्याच्यानंतर या दोन चादर आहेत आपल्याला, अशा दोन चादर आलेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा बांधकाम कामगाराची चिठ्ठी लावलेली आहे. बांधकाम कामगाराकडून ही पेटी भेटलेली बघा, एकदम चांगल्या क्वालिटीची आणि छान डिझाईन मध्ये ही एक चादर आणि ही एक चादर, अशा दोन चादर आपल्याला भेटलेल्या आहे बांधकाम कामगाराकडून. एकदम पन्नी पॅक अशा बांधकाम कामगाराकडून या चादरी भेटलेल्या आहे. त्याच्यानंतर बेडशीट, तर बेडशीट भेटलेले आपल्याला दोन बेडशीट आहेत याच्यामध्ये, तुम्ही इथं बघू शकतात एकात एक अशा दोन बेडशीट आहेत बघा, एकदम चांगल्या क्वालिटीच्या अशा बेडशीट आहेत, एक आणि ही एक, अशा दोन बेडशीट आपल्याकडे आहेत. त्यानंतर इथं डबे आहेत, दोन डबे साखर आणि पत्ती ठेवण्यासाठी हे दोन डबे भेटलेले आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये डब्यात डबा असा एक साखर ठेवण्यासाठी आणि एक पत्ती ठेवण्यासाठी, इथं तुम्हाला ओपन करून दाखवतो बघा, एक छोटा आणि एक मोठा असा पत्र्याचा स्टीलचा डबा आहे. हा एक पत्ती ठेवण्यासाठी आणि हा साखर ठेवण्यासाठी बघा, तुम्ही बघू शकता दोन डबे आपल्याला भेटलेले आहेत. तुम्हाला दोन्ही डबे दाखवत आहोत, एक एक वस्तू तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे, तुमच्या समोर ओपन करत आहेत. त्यानंतर पन्नी पॅक आहेत बघा, बांधकाम कामगाराचा लोगो सुद्धा आहे आणि ही आपल्याला चटाई भेटलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता ही चटाई आहे, चटाई खूप मोठी आहे.
बघा, चटाई भेटलेली आपल्याला बांधकाम कामगारकडून. एकदम मोठी अशी चटाई आहे. ही चटाई आपल्याला बांधकाम कामगारातून एक एक वस्तू तुम्हाला ओपन करून व्यवस्थित दाखवत आहेत. बघा, चटाई भेटलेली आहे. आता अजून काय काय आहे बघा, याच्यात दोन कोठे भेटलेले आहे आपल्याला. पत्र्याच्या कोठ्या आहेत दोन, एक 25 किलोची आणि एक 22 किलोची अशी कोठ्या आहेत. आणि त्या कोठ्यामध्ये वॉटर फिल्टर सुद्धा आहे. वॉटर फिल्टर कशा पद्धतीने लावायचं, कशा पद्धतीने फिट करायचं, त्याचाही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. बघा, दोन पेट्या आहे, त्या पेट्याही मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. बघा, आधी वॉटर फिल्टर तुम्हाला वर काढून दाखवतो. वॉटर फिल्टर आपलं कशा पद्धतीने आहे आणि ते वॉटर फिल्टर पण कशा पद्धतीने तुम्हाला फिट करायचं आहे पाणी पिण्यासाठी, तेही तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हे वॉटर फिल्टर आहे, हे तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे कशा पद्धतीने तुम्हाला पाण्यासाठी. तर ते वॉटर फिल्टर सुद्धा कोठ्यात आहे तुमच्या. तर हे वॉटर फिल्टर कशा पद्धतीनं चालू करायचं, कशा पद्धतीने वापरायचं, त्याचाही सेपरेट व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर सोबतच आपल्याला या दोन कोठ्या भेटलेल्या आहे. तर बघा, या कोठ्या तुमच्या समोर मी दाखवत आहोत. एकाच एक अशा दोन कोठ्या आहेत. ही एक कोठी आहे आणि ही एक कोठी आहे आणि ही पत्र्याची पेटी. तर अशा पेट्या आणि कोठ्या तुमच्या समोर मी दाखवत आहोत. अशा दोन कोठ्या, एक पत्र्याची पेटी आणि हे वॉटर फिल्टर, असे हे साहित्य आम्हाला इसेन्शियल किट मध्ये आलेलं आहे. तुम्हाला आले का एवढं सर्व साहित्य? कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.